नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट आपण त्या ग्रुपवरती टाकू, फ्री व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती, ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जो विद्यार्थी हा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बरोबर आहे. तुमच्या जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, आता आजचा जो विषय आहे हा थोडा आगळा वेगळा विषय आहे. विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे सतत कॉल येत आहेत, पण त्याला काही पर्याय आहे की नाही? आता जर ठीक आहे, हे बघा, थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल की फर्स्ट प्रेफरन्स आपण याला सांगू की यावर्षी मागच्या वर्षी खूप प्रमाण हे कमी होतं, यावर्षी प्रमाण खूप जास्त आहे. की कोणतं प्रमाण? तर हे बघा, PCB physics chemistry bio हा जो ग्रुप आहे, जसं SC ST OBCला, okay, SC ST OBCला 120 marks पाहिजे, बरोबर आहे. ओपन कॅटेगरीचा स्टुडंट असेल तर त्याला 150 मार्क्स पाहिजे फिजिक्स केमिस्ट्री बायोमध्ये, जो पर्सेंटाईल असतो तो PCBचा 12चा. ओके, तर हा जो आहे तो हा PCBचा ग्रुप असेल, 12चा पर्सेंटाईल असेल, बरोबर आहे. पण मग यामध्ये काय आहे, आता काही विद्यार्थ्यांना नीट परीक्षेमध्ये असतील, नीटचा जो स्कोर आहे हा खूप चांगला स्कोर आहे, पण त्यांना PCB group कमी आहे, मग त्याला पर्याय काय? काही विद्यार्थी आणि पालक एवढे घाबरून गेलेले आहेत की सर आम्हाला एवढा एवढा स्कोर, चांगला स्कोर येतो, आमच्या मागच्या वर्षी स्कोर कमी येत होता किंवा मागच्या वर्षी सुद्धा असाच प्रॉब्लेम होता, त्यावेळेस आम्ही आता जो काही आहे PCB group हा कमी येत आहे, स्कोर चांगला येत आहे, मग काय करायला पाहिजे? हे बघा, आता तुम्हाला माझं एकच सजेशन असेल, SC ST OBCचा विद्यार्थी असेल, आता जसं 120, बरोबर आहे, 40% म्हणजे 120 PCB physics chemistry आणि बायो तिन्ही कॉम्बिनेशन जर केलं आपण कॉम्बाईन 3 सब्जेक्टचं विषयाचं, तर तुमचं 120 मार्क्स पाहिजे SC ST आणि OBC. पण EWS आणि ओपन जर असेल तर तुम्हाला 150 मार्क्स पाहिजेत, बरोबर आहे, 150 मार्क्स पाहिजे. मग आता एक धरूयात आपण ओपन कॅटेगरीचा विषय इथं मांडूया, 150 मार्क्स विषय नाहीये. ओके, आता जर 150 मार्क्स नाहीये तर त्यामध्ये त्यांना ॲडमिशन करायचंच असेल तर ओपन कॅटेगरीचं ॲडमिशन हे महाराष्ट्रामध्ये किंवा अदर स्टेटमध्ये सुद्धा होणार नाही. ओके, कारण की त्यांना 150 मार्क्स नाहीये. ओके, आता 150 जर नाहीये तर मग त्यांचं ॲडमिशन होईल का? तर नाही होणार. एखाद्या वेळेस काय, जर ओपन कॅटेगरी असेल किंवा अदर कॅटेगरी किंवा SEBC असेल, EWS असेल तर EWSला पण 45% हे चालतात. पण ओपन कॅटेगरी जर असेल तर ओपन कॅटेगरीला 150 मार्क्स पाहिजे, तर त्यांचं ॲडमिशन हे कुठंच होणार नाही. ओके, मग आता हा जो आहे पर्याय, तर हा पर्याय कोणत्या कॅटेगरीसाठी असेल? जसं बघा, 120 मार्क्स आहे तुम्हाला SC ST OBCला, बरोबर आहे. महाराष्ट्रात तर हे विद्यार्थी जे आहेत हे विद्यार्थी चालतात महाराष्ट्रामध्ये, बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये कसं आहे, कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना रिझर्वेशन असते, बरोबर आहे. पण जर बाहेर राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना जायचं, ओके, मग त्या विद्यार्थ्यांना काय पर्याय आहे?
कट ऑफ मेरिट लिस्ट कमी आहे, ओके, आणि बाहेर राज्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, ते पण डीम कॉलेजला वगैरे ॲडमिशन जर घ्यायचं असेल, ओके, तर हे बघा, जर SC ST OBCचा कट ऑफ आता बाहेर राज्यात आपल्याला जायचं असेल तर 150 लागतो. ओके, आणि जो काही ओपनचा क्वालिफाय क्रायटेरिया लागतो हा 150 लागतो SC ST OBCला. Okay, पण महाराष्ट्रात जर असेल तर महाराष्ट्रात 120च त्यांना पाहिजे, पण महाराष्ट्रामध्ये नीटचा स्कोर कमी आहे, ओके, मेरिटमध्ये बसत नाही. मग त्याला पर्याय काय आहे की त्याला पर्याय एकच आहे की अदर स्टेटमध्ये ॲडमिशन घेता किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही डीम्ड कोटा जो आहे, आता अदर स्टेटमध्ये आपण जेव्हा जसं MP असेल, कर्नाटक असेल, UP असेल, अदर स्टेट कोणतं जरी म्हटलं तर डीम कॉलेजला तुमचा जो काही कॅटेगरी वाईज कट ऑफ आहे तोच तुम्हाला चालत असतो. ओके, जो तुमचा 120 असेल SC ST OBCला महाराष्ट्रामध्ये जो काही क्वालिफाय क्रायटेरिया आहे तोच, जसं PCBचा जो ग्रुप आहे तोच ग्रुप हा तुम्हाला अदर स्टेटमध्ये ओनली फक्त जे आहे ते डीम कॉलेजला चालत असतो. ओके, डीम कॉलेजला काय आहे, जे डीम कॉलेज आहे तर तिथं जो तुमचा रिझर्वेशन कोटा आहे, रिझर्वेशन जो ग्रुप आहे तोच चालत असतो. ओके, तर यामध्ये विद्यार्थ्यांना तेवढा दिलासा मिळतो की जर मार्क्स कमी आहेत, नीटला स्कोर्स कमी आहे, पण ॲडमिशनच पाहिजे आहे, तुमचं बजेट असेल तर डीम कॉलेज एकदम बेटर, फर्स्ट प्रेफरन्स तुम्ही बेटर डीम कॉलेजला देऊ शकता. किंवा मग तुमचं जे महाराष्ट्रामध्ये जो काही PCB group आहे जो महाराष्ट्रामध्ये चालतो आणि अदर स्टेटला काही राज्यात चालतो, जसं पंजाब असेल, जसं हरियाणा असेल, जसं उत्तराखंड असेल, जसं UP असेल, अशा ठिकाणी सुद्धा जो तुमचा PCB group जो काही कॅटेगरी वाईज चालतो तो सुद्धा या स्टेटसाठी चालत असतो. तर विद्यार्थ्यांनी पालकांनी घाबरून न जाता, काही विद्यार्थी रिपीट करतात, काही विद्यार्थी जी काही परीक्षा देतात, जसं हे असेल 12ची, तर हे न करता जर बजेट असेल या पद्धतीने मी सर्व गोष्टी सांगितल्या असेल, असं करायचं असेल तर तुम्ही 100% करू शकता आणि तुमचं ॲडमिशन मार्गी लागू शकतं. ओके, आता काही विद्यार्थ्यांना जर BHMS करायचं असेल, बरोबर आहे, काही विद्यार्थ्यांना BHMS करायचं आहे, पण BHMS कुठं करायचं आहे, महाराष्ट्रात करायचं किंवा महाराष्ट्राच्या बाहेर करायचं आहे, बरोबर आहे, पण एकदम बजेट कमी आहे. आता IQ कोट्यामधून जर महाराष्ट्रामध्ये BHMS करायचं, 3 पट जरी फी म्हटलं तर एक 12-13 लाखापर्यंत त्यांचं बजेट जातं. ओके, मग महाराष्ट्रामधले काही डीम्ड कॉलेज आहेत तर जिथं 1,25,000 1,30,000 फी आहे, ओके, तर कमीत कमी 7-7.5 लाखामध्ये BHMS होते, बरोबर आहे. ओके, तर आता महाराष्ट्रामध्ये किंवा अदर स्टेटमध्ये जायचं असेल, PCB group कमी असेल तर तुम्ही जाऊ शकत नाही. तर त्याही पद्धतीने सर्व गोष्टी आहेत. डीम कॉलेजला एक जे काही तुमचं कॅटेगरी वाईज जी काही ग्रुप आहे, जो काही PCB group आहे तो चालत असतो आणि तुम्ही डीम कॉलेज, एकदम डीम कॉलेज म्हणजे स्टँडर्ड आहे, 100% प्रायव्हेट असते, त्यांची स्वतःची युनिव्हर्सिटी असते, सर्व गोष्टी या व्यवस्थित असतात, पेशंट फ्लो वगैरे ह्या गोष्टी चांगल्या असतात, तर त्या पद्धतीने तुम्ही ॲडमिशनची प्रोसेसही राबवू शकता. ओके, जर खरंच हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला आमच्या जे काही पेड काउन्सिलिंग आहे, म्हणजे सुरुवातीपासून ॲडमिशन होण्यापर्यंत जर सर्व गोष्टी आम्ही करायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर आम्ही लिमिटेड विद्यार्थी घेतो आणि 100% स्टार्ट टू एंड तुमचं मार्गदर्शन करतो. बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न असतो, सर काही काउन्सिलिंग आम्ही मागच्या वर्षी काउन्सिलिंग जॉईन केली अदर ठिकाणी तर त्यांनी आम्हाला व्यवस्थित रिस्पॉन्स वगैरे दिला नाही, तर आमच्या थ्रू तसं काहीच होणार नाही. आम्ही फर्स्ट प्रेफरन्स हा स्टुडंटला देत असतो. सर्व व्यवस्थितच आमच्याकडून गोष्टी ह्या होत असतात. अदरपेक्षा आमची फी ही 100% काही एक 500 ते 1000 रुपयांनी जास्त आहे, पण त्याबद्दल जो आहे आमचं तेवढं कामसुद्धा ऑफिशियल आणि तेवढं काम प्रोफेशनल असतं, ते सुद्धा विद्यार्थ्यांनी पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आम्ही मेरिटमध्ये ॲडमिशन कसं होईल, काय केलं पाहिजे आणि कमी स्कोर असेल तर MBBS नसेल तर दुसरं ऑप्शन काय आहे, कशा पद्धतीने काउन्सिलिंग करून तुमचं ॲडमिशन मार्गी कसं लागेल आणि तुमचं वर्ष व्यर्थ कसं जाणार नाही यावर आम्ही जास्त लक्ष देत असतो. ओके, तर थोडं फीकडनं बघता सर्व व्यवस्थित कसं मार्गदर्शन होईल यावर विद्यार्थ्यांनी लक्ष देता आमच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट होऊ शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये सर डिटेल्स आहे, रेडी करा आणि खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ओके, thank you, धन्यवाद.